चला तर आज तासन तास डाळ तांदूळ न भिजवता, पीठ फर्मेंट न करता फक्त पंधरा मिनिटात कुरकुरीत असा डोसा बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये दीड वाटी तांदूळ, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी पोहे, दोन ते तीन चमचे चणा डाळ घ्यायची. सर्व साहित्य मिक्स करून एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर धुवून घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं, अर्धी वाटी पाणी घालायचं, एक चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून एकदम स्मूथ असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला वाटून घेतलं आहे. छान स्मूथ असं बॅटर तयार झालं आहे. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. झाकण ठेवून हे बॅटर पंधरा मिनटं भिजवून घ्यायचं. पंधरा मिनटं बॅटर भिजवून घेतलं की एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यानंतर तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. तयार बॅटर दोन ते अडीच पळी तव्यावरती घालायचं, पसरवून घ्यायचं. वरून थोडंसं तेल सोडायचं. मध्यम आचेवरती डोसा एका बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. पलटी करायचा, दुसऱ्या बाजूनेही तसाच भाजून घ्यायचा. सर्व डोसे याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. यामध्ये आपण सोडा, इनो काहीही वापरलं नाही. मस्त कुरकुरीत असे इन्स्टंट डोसे बनवून तयार झाले आहेत. यासोबत मी बटाट्याची भाजी बनवली होती, त्याची रेसिपीसुद्धा लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. डिटेल रेसिपी व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलच्या नावाखाली त्रिकोण आहे, तिथे क्लिक करून पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो.